एक सगळ्यांना एक घोषणा जोरात द्यायची आहे. माझ्या माय भगिनींनो, तुम्ही सुद्धा, जब तक सूरज चांद रहेगा, आगे की सोच देखो, कितना होशियार है बच्चा मेरा. एका आवाजात मी जब तक सूरज चांद रहेगा म्हणेन, विलासराव देशमुख साहब का नाम रहेगा. तुम्ही म्हणायचे, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. हे असं आहे आमचं लातूरचं सिस्टीम. आणि मधीच वळ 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 वळ. उग साहेबामुळं गप बसला. साहेब, खरं सांगतो, इमानदारनं आणू वाटला तो काल. बर केत्तर बघू, मौके पे चौका मारू. बाबा, का बरं सांगतो तुम्हाला, ही कुठली मानसिकता आहे? अक्षरशः ज्या आपल्या दैवतांना आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी सगळं जीवन, सगळं आयुष्य अठरा पगड जाती धर्मातील लोकांसाठी अर्पण केलंय,
कॅमेरा साफ करू समोर फॉग आलाय.
त्यांच्याविषयी तुम्ही विष ओकता. एकतर तुमच्याकडे देशात असला माणूस झाला नाही आतापर्यंत आणि पुढे बी होत नाही. वंगळ्याच्या पोटाला चांगलं येत नाही आणि तुम्हाला दुसऱ्याच देखवत नाही. आदरणीय साहेबाविषयी तुम्ही चुकीचं बोललात. भावानो, माझ्या भगिनींनो, काय लातूरच्या लोकांचं प्रेम आदरणीय साहेबावर आहे. स्वत बघा माझी बाजी, तुम छाती पे हाथ रख के बोले, मेरा सीना फूल गया. ही प्रेम एवढा आहे की या लातूरनं उद्या स्वतःहून सगळ्या असोसिएशननी, सगळ्या रिक्षेवाल्यांनी स्वतःहून उद्या लातूर बंद पुकारलाय. आणि आपण सगळेजण सुद्धा अत्यंत शांततेनं साहेबांच्या शिस्तीला शोभण्यासारखं आपण त्या बंदमध्ये सहभागी होऊया. उद्या त्याचं उत्तर देऊ. पण आत्ता मी एक विचार करायला लागतो, इसरार सगळे बोलणार ते दीड हजार लोकांना मी हाताला काम दिलंय, नोकरी दिलंय म्हणून कोण सांगलेलंय? इसरार सगरे. त्यांनी आहेत कोण? आत्ता महानगरपालिकेला थांबल्यात. तुम्ही पंधरा तारखेला त्यांना मतदान देणार आहात, सोळा तारखेला त्यांनी नगरसेवक होणार आहेत. आणि वर्षाला दोन करोड नोकऱ्या देतो म्हणणारा बारा वर्ष झाले तिथं आहे. एक गणित लाव पोरानं, मी इथं शिकलाव, हे आपलं बसवेश्वर आहे. आपली बैठक इथं मारुतीपाशी, इथं आप्पापाशी, ह्यांच्या उस्मानपऱ्यात छोटू मियामध्ये. ही आपली गल्ली आहे, पोचम्मा गल्ली, आझाद चौक. आमचे सर आम्हाला शिकवायला होते. पोचम्मा गल्ली, आझाद चौक, सावेवाडी, ही सब इलाका अपना है. म्हणून इथं पंजाच येणार आहे. साहेब तुम्ही उमेदवार बी लय भारी दिला हो. आता ते आपलं स्नेहल बया उडगे कुठे तेवढ्या मागे बसल्या, पण बघितल्या बघितल्या त्यांची मया येऊ आहे. सांग अभिषेक, अभिषेक किती गोड आहे. हे आपला अभिषेक पतंगे किती गोड आहे. मी आपल्या मी शिवसेनेत असताना साहेब ही एकटा तिथं दिलीपराव साहेबाचं नाव घेऊन का मी म्हणायचं, अरे तुझे सगळे मित्र परिवार माझ्यासोबत आहे विद्यार्थी सेनेत, तू बी इकडे. शेनं म्हणला जा त्यावेळेस वीस वर्षाखाली तुम्हालाच आज ना उद्या मी काँग्रेसमध्ये घेईन, मी तुमच्याकडे येत नाही. आणि घेतलाच. आणि त्यांच्यासोबत सौश्रावणी बालाजी जिपरे, आपल्या रेहानाताई सलीम घंटे, सगळ्या चारही उमेदवार एकापेक्षा एक सरस आहेत.
जरा स्टेज
इकडं नऊ मध्ये मोदीपेक्षा जास्त लोकांना नोकऱ्या दिलेल्या आमचे इसरार सगरे आणि इंजिनियर मुख्तारभाई शेख यांच्या सौभाग्यवती तबस्सुम दिदी, त्यांची सुद्धा मुलाखत आहे का, किती हुशार आहेत ती. मी ऐकल्यावर परेशान झालो, अरे लय हुशार आहेत साहेब, कुठून हुडकून काढतो तुम्ही उमेदवार. आणि त्या भाजपवाल्याने निव्वळ बॅटऱ्या गेलेल्या मिळाल्यात. आणि आमच्या अनुभवी तेज तर्रार झाशीची राणी आमच्या सपनाताई किसवे.
ती सगळ्याला ह्या तिघाला घेऊन चालणार आहेत. आणि तिसरे आपला हाईट कम फाईट ज्यादा योगेश स्वामी, कसा एकदम स्टाईल वेल चष्मा बिष्मा, आपण बारीक आहे पण कामाला निब्बर आहे. असे आठीच्या आठी उमेदवार आठ आणि नऊ ह्या दोन्ही प्रभागात दिल्याबद्दल साहेब आमच्या ह्या सगळ्या गल्ल्याच्या वतीनं, आमच्या खोरी गल्लीच्या, हमाल गल्लीच्या, केशवनगरच्या, एखादी गल्ली इसरल लय अवघड आहे, पोचंबा गल्ली, आझाद चौक, ही सगळ्या आमच्या रत्नापूर चौकाच्या, उस्मानपुऱ्याच्या सर्व एरियाच्या, इसरलं तर मलाच माफी, त्याचा राग उमेदवारावर काढायचं नाही. तर ह्या सगळ्याच्या वतीनं साहेब मी आभार मानतो. फक्त एक गोष्ट मला तुम्हाला कळकळीनं सांगायची आहे भावांनो, विषय नोकऱ्याचा निघाला. आपल्या देशामध्ये पंच अठरा ते तीस ह्या वयोगटाचे तीस करोड पोर आहेत, म्हणजे मुलं मुली युवक किती? तीस करोड. मोदी पंतप्रधान होताना म्हणले होते वर्षाला दोन करोड नोकऱ्या देतो. जर इमानदारीनं नोकऱ्या दिल्या असते तर किती झाले असते बारा वर्षात? चोवीस करोड. उरलेले सहा करोड कामधंदा केले असते. बेकार कोण राहिलं असतं का? नाही. आज परेशानी एवढी आहे, पोरं शिकल्यात, डिग्री आहे, नोकरी नाही. नोकरी नाही म्हणून छोकरी नाही. लगीन होणार, मायबाप परेशान, आणि तेवढ्यातून लगीन जमलंच तर माय मावल्यानो काँग्रेसच्या काळात अठ्ठावीस हजार सोनं होतं, आता एक लाख त्रेचाळीस हजार झाले. भांडा नवऱ्याला, नवऱ्याला भांडून ती बिचारा तर का करणार आहे? आणि अठ्ठावीस हजार सोनं होतं तेव्हा हुंड्यात मंगळसूत्रापुरते द्यायला अवघड होतं. अठ्ठावीस हजार असताना आता आता पौष महिना आहे म्हणून कळणार गेलंय, पौष महिना झाल्यावर लग्न जमतील. एक लाख त्रेचाळीस हजारानं सोनं, उगत दोन पाच तोळे बी द्यायचं म्हणतर लग्नाच्या खर्चाच्या दुप्पट सोन्यातच जाणार आहेत. आणि बिगर सोनं घालता कुण्या बायबापाला पोरगी वाटलं वाटणार आहे? हुंडा मागायची पोरवाची डिरिंग राहिली.
हुंडा का पिंडा द्या तर कमीत कमी. अशी परिस्थिती झाली आहे आणि सगळी परिस्थिती भाजपनं आपल्यावर आणली आहे. लक्षात घ्या, म्हणून भाजपला पाडायचं आहे. आणि इथं भाजपचं नेतृत्व करायला ते आमचे निलंग्याचे आमदार आल्यात आणि का म्हणलेल्यात, मी इथं शिकलो म्हण शाहू कॉलेजला, त्यांनी शाहू कॉलेजला शिकले म्हण. ऐका तर, होय पिल्लूच, पिल्लू शाहू कॉलेजला शिकलं म्हण काय, आणि लय सुसंस्कृत आहे म्हण. मी बसवेश्वरला शिकलो. मला साहेब, मला दहावीला पंच्याऐंशी टक्के होते, दहावीला पंच्याऐंशी टक्के, आणि पिल्ल्याला होते त्रेचाळीस टक्के. खरंच चांगलं लाव, कारण मला माहित आहे आमच्या गावचे मधुकरराव पाटील त्यावेळेस जिल्हा परिषदचे बांधकाम आरोग्य सभापती होते आणि त्यांनी ह्याचं ऍडमिशन करून दिलं ते शाहू कॉलेजला वशिल्यानं, नाहीतर नंबर का बिंबर. आणि म्हणले साहेब कुठले? साहेबाचं गाव बाबळगाव. साहेबाचं गाव तर बाबळगावच आहे, पण इथं वाडा होता ती सॉपर स्टॉप आहे का सुभाष चौकात खाली, तिथं साहेबाचा दादाचा वाडा होता. आणि पहिली दुसरी तुमची इथंच झाली की साहेब, शाळा माहित नाही हो, इथंच झाले पहिली दुसरी, शिक्षण इथं झालंय. आणि पण ह्यांना विचारणार तुम्ही कोण चिपडे? ही पद्धत झाली का? तुम्ही एकतर बाहेरून येता, करता ती करता आगाऊपणा, इथं पैसे वसुलीसाठी येता तुम्ही. तुमच्यावर गुन्हा ह्या लातूरच्या कोर्टात चारशे वीसचा आहे, म्हणजे चुना लावलेला, फसवलेला. आणि त्याच्यामध्ये डिटेल आहे, तुम्हाला सांगतो. एक बँकेतून ह्यांनी कर्ज घेतले, कर्ज घेताना ती घर राहत असलेलं तिथं निलंग्याचं ते आणि काही शेत दिले, मग त्याच्यावर बोजा टाकला, बोजा आला वैद्यनाथ बँकेचं घेतलं ते कर्ज मुंडे साहेबाच्या, त्यांना फसवलेले स्वतःच्या नेत्याला. हा हा ऐका तर, आणि ती कर्ज न फेडता सारस्वत बँक छत्रपती संभाजीनगर त्यांच्याकडून पुन्हा पंधरा कोटी घेतले आणि मॉर्गेजला काय तीच जमीन तीच बंगला.
का तलाट्याला दाब देऊन खोट्या सह्या करून बिगर बोजाचं नेऊन ती मॉर्गेज फसवणूक आहे का नाही? मग ही सहा कोटी बुडविले वैद्यनाथचे, तिकडले पंधरा कोटी बुडविले सारस्वत बँकेचे, आणि पुन्हा आले इथली युनियन बँक आहे का ही गायत्रीच्या बाजूची, तिथं महाराष्ट्र बँक औसा रोड, तिथून चव्वेचाळीस कोटी रुपये उचलले, त्याला बी सात बारा आठ तीच. ह्याच्याबद्दल चारशे वीसचा गुन्हा आहे. आज ना उद्या जेलमध्येच जाणार आहेत तिने, कारण ते सुटत नाही, कागदावरची चोरी आहे. त्याच्यामुळे त्यांनी सुसंस्कृतपणाचं दुसऱ्याला नाव ठेवायचं करायचं नाही. आणि असल्या माणसाला तुम्हाला सांगतो, लातूरचा कारभार जर मिळाला येरवाळी लुटते बरं, त्याच्यामुळं नादाला लागणे नाही. आपलं का ठरलंय, आपापलं पंजा आणि देव माणसं आहे तोही. दोन पिढ्यात कुणाचा एक रुपयाची झळ आपल्या साहेबांनी दिल्लीत हजारो लाखो लोकांना मदत मात्र यांच्याकडून झाली. असा पर्याय घरचा असताना, आपल्यासाठी काही करायची ताकद असलेले आपल्यासोबत नेते असताना आपल्याला घाबरायची गरज नाही. आणि वन वे म्हणजे वन वे काँग्रेस येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी काँग्रेसलाच मत द्यायचे आहे. देता का? हात वर करा. पक्क ठरलंय. आणि पुन्हा यांनी पैसे दिल्यावर हा आयडिया सांगतो, पैसे द्यायला आलं की घ्यायचं, हजार दिलं तर एवढ्यान का तर दोन दे म्हणायचं, हा चार मत आहेत म्हणायचं, काही नाही म्हणायचं, पण पैसे घ्यायचं सोडायचं नाही. मतदानाला जाताना मात्र आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबाचे फोटो बघायचं, आदरणीय अमित भैयाचा चेहरा बघायचं आणि जाऊन नीट पंजा दाबायचं. तुम्हाला सांगतो, आता ही पैसे बी खायसारखे नाहीत आपले माणसं, उमेदवार सगळे खातेपिते घरचे ओके, त्याच्यामुळं कोण कुणाला रुपया मागायचा विषय. रमेश भैया, तुम्ही, सर्जेराव आबा, आपले अमर राजपूत, आपले फैजल कायम खानी, आपल्या मीनाताई सूर्यवंशी, आता ही मुईजबाईचा तर बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळं एवढे आपले सत्तारभाई कॉन्ट्रॅक्टर, दगड आपले, अरे बघा हो, दगडू मिटकरी आहेत आपले, दगडू, ही सगळी माणसं जामीनला आहेत, ही जामीनदार आहेत.
पानगावे सर, आपली शान ठेवायची आहे बश्शर कॉलेजची, आपल्या एरियाची शान ठेवायची आहे, दोन्ही वॉर्ड निवडून आणायचे आहे. श्रीकांतजी, सगळे आपण हलवाईजी, आपण सगळे मिळून जीव लावून काम करू. आमचे पाटील सुद्धा आहेत, उपाडे पाटील. तुम्ही सगळ्याची जबाबदारी सामूहिक जबाबदारी आहे. आपण सगळेजण मिळून आदरणीय साहेबांना आठ नगरसेवक द्यायचे तिथून, चार नऊचे आणि चार आठशे, आणि आपल्याला महानगरपालिका इथली इथं. तरी सुद्धा ही सगळे माणसं घरपोच काम करणार आहेत सर. त्याच्यामुळे कळकळीची विनंती करतो आणि तुम्ही नक्की ह्या सगळ्या गोष्टी कराल आणि चांगल्या पद्धतीनं काँग्रेसला लीड द्याल, भाजपचं डिपॉझिट जप्त कराल. आणि मध्ये एक घड्याळ एक आहे ती सांगायचं राहिलं, ती मधीच आहे उगाच. त्या एवढ्याच एक सांगतो हा, कसं आहे महत्वाचं सांगतो हा. ए ध्यानानं ऐका, ही घड्याळीचा गेम कसा आहे सांगतो. घड्याळ, पुंगी, हे मध्ये मध्ये जी खेळ, ह्यांचा नाद करायचा नाही. पाच वर्षाला जसं जत्रत राटपाळणे येतात तसं ही येतात. नऊ वर्षाखाली एकदा आले, पुन्हा आत्ता मैं पहिले से शू पहिले से काय को है जब काय को है उगच है, मैं पहले से हूं, पहिले काम करना काज का दुश्मन आलाच का. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, हे नाही काय करते मैं सग्गा हूं, मैं दोस्त हूं, ऐसा हूं ऐसा हूं, काही नाही सग्गा बेका. ते आप ते पारधी लोक राहतात ना, पारधी चित्र पकडतात बघा तुमच्या संघटनेतले सर, ती चित्रवाले कस करतात, आधी एक चित्र पाळतात, तसं ही पुंगी आणि ती घड्याळ ही चित्र पाळलेले. त्यांचं काम काय राहतंय, मालकापाशी राहायचं, खायचं, ट्रेनिंग बिनिंग दिलेलं राहते त्यांना, कसं बोलायचं का नाही. मग ही नेत्यात शेतात, तिथं जाळं आतरत्यात, तिथं दाणे बिणे टाकतात, ह्या पाळलेल्या चित्राला सोडतात. ह्यानं खातंय थोडं, पोट भरलं की सुळ सुळ सुळकी मारतात. ह्यानं सुळकी मारलं की बाकीचे रानातले चित्र म्हणतात बाला सोयरा आलाय. आणि ही जात्यात भोळेपणानं, गेलं की तिने या राम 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 खावा दाणे म्हणताय. मग ह्याने बाला सोयरा आलाय तर रिकामा आला, दाणे घेऊन आलाय, खिशात नोटा घेऊन आलाय. आलं का ध्यानात? मॅच होऊ आलं का? हा, मग ती रिकाम नाही, मग ती चार दाणे खाण्याच्या नादात ही पाच पन्नास चित्र दुसरे गोळा होत्या. जमा झाले की पारधी झाडाच्या आडवं बसलेला राहते, त्याने येते सगळं जाळं गुंडाळते, पाठीवर टाकते, घरला घेऊन येते, पाळलेलं बाहेर काढते, त्याला पिंजऱ्यात ठेवते, त्याला अजून दाणे टाकते. आणि बाकीचे पाच पन्नास सापडलेले कटईला देतोय. तसं आपण त्याच्या खिशातल्या नोटा बघून ह्या चित्रावाच्या नादाला लागायचं नाही, कारण त्याच्या मागे भाजपचा पार्टी आहे. ती बी टीम आहे भाजपची. वाजवा टाळ्या जोरात. आणि बर, एक कसं राहतंय, आता तुम्ही समजा ताई पूजेला निघालो, देवाला निघालो, कीर्तनाला निघालो, तुम तुम्ही एकट्याच गेलो, तुम्ही आणि तुमची जाऊ गेलो, जाताना आई बाई भेटली, चला कीर्तनाला म्हणल्यावर तुम्हाला पुण्य डबल होईल का नाही? का दोघंच गेल्यावर तेवढंच पुण्य होतंय? पण ह्या तोंडानं चला कीर्तनाला म्हणल्यावर पुण्य डबल होतंय. जसं चाची तुम्ही नमाजला चाललो, भैया तुम्ही नमाजला चाललो, जाता जाता चलो भाई नमाज को म्हणल्यावर पुण्य डबल होतंय, बरोबर आहे का? तसं आता तुम्हाला सत्य कळलंय काँग्रेसला मत द्यायचं म्हणून, मग एकटं द्यायचं नाही, पुण्य डबल होते, दुसऱ्याला तुम बी काँग्रेस को देऊ म्हणायचं, बरोबर आहे का? मग असं म्हणा, तुम्ही सगळे व्यवस्थित करा, तुमच्यावर भरोसा ठेवून मी जातो. येऊ.